नमस्कार, आपण पाहत आहात नव महाराष्ट्र. खासदार Nilesh Lanke यांचेकडून रस्ते, पुलांची दुरुस्ती तसेच आरोग्य केंद्राची स्वच्छता. नुकताच अहिल्यानगर जिल्ह्यातील काही भागात अवकाळी पाऊस झाला. आपत्तीग्रस्त खडकी, अकोळनेर, वाळकी, अस्तगाव, सारोळा कसार, भोरवाडी, जाधववाडी, सोनेवाडी या गावांमध्ये रविवारी Nilesh Lanke प्रतिष्ठान तसेच आपला मावळा संघटनेच्या वतीने विविध रस्ते, पूल तयार करण्यात आले. गेल्या आठवड्यात मंगळवारी झालेल्या अतिवृष्टीमुळे या गावांतील रस्ते, पूल वाहून गेले, जनावरे दगावली. या आपत्तीनंतर लंके यांनी या भागाची पाहणी केली. त्यावेळी त्यांनी संसार उघड्यावर पडलेल्या नागरिकांना किराणा तसेच जनावरांचा चारा उपलब्ध करून देत नागरिकांना दिलासा दिला. विविध गावांमध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याने लंके यांनी संपूर्ण नुकसानीचा आढावा घेऊन Nilesh Lanke प्रतिष्ठान तसेच आपला मावळा संघटनेच्या माध्यमातून मदत मोहीम राबविण्याचा निर्णय घेतला. अनेक ठिकाणी रस्ते व पूल वाहून गेले होते, ते दुरुस्त करण्यात आले. रविवारी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास सर्व गावांमध्ये एकाच वेळी या कामांना सुरुवात करण्यात आली. खासदार लंके यांनी यावेळी विविध गावांमध्ये जात या मदतकार्यात सहभाग नोंदविला. वाळकी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये पुलाचे पाणी शिरल्यामुळे केंद्रात चिखलाचे साम्राज्य निर्माण झाले होते. चार फुटापर्यंत पाणी साचलेले या केंद्रास लंके यांनी भेट दिल्यानंतर त्यांनी स्वतः हाती खोरे घेत संपूर्ण केंद्रातील गाळ उचलण्यात आला. गाळ उचलण्यात आल्यानंतर संपूर्ण इमारत धुवून काढण्यात आली. पाणी शिरल्यामुळे आरोग्य केंद्रातील उपचार बंद होते. Nilesh Lanke प्रतिष्ठानची रुग्णवाहिका मागविण्यात येऊन येणाऱ्या रुग्णांवर उपचारही सुरू करण्यात आले. अकोळनेर येथील महेत्रे वस्तीला जोडणारे तीन पूल व रस्ता, जाधववाडीला जोडणारे वाहून गेलेले दोन पूल, दरोडी मळ्याला जोडणारा वाहून गेलेला दोनशे मीटर रस्ता, थोरात वस्तीला जोडणारा रस्ता, सारोळा रस्ता ते देशमुख मळा रस्ता, अस्तगाव येथील खेकडदरा, तरोडी वस्ती, नाणेकर वस्ती, गाढवे वस्ती, खडकी ते जाधव वस्ती रस्ते, वाळकी येथील बाजारतळावरील नदीलगतचा वाहून गेलेला भराव, जंदरे वस्तीवरील विविध रस्ते, पुरामध्ये वाहून गेलेल्या जनावरांची विल्हेवाट. बोरवाडी येथील नवीन खडकवाडीला जोडणारा पूल नव्वद टक्के वाहून गेला होता, तो पूल तयार करण्यात आला. वड वस्ती, खैरे वस्ती वाहून गेलेल्या रस्त्याबरोबरच मुरमीकरण करत छोटे मोठे रस्ते खुले करण्यात आले. खडकी येथील खडकी ते जाधववस्ती अकोळनेर रस्ता, सारोळा कासार येथील सारोळा कासार ते काळेमळा रस्त्यावरील पूल, दत्त मंदिर रस्ता, काळेवस्ती ते जाधववाडी रस्ता, स्मशानभूमी दुरुस्ती. यावेळी खासदार Nilesh Lanke साहेबांनी यांत्रिक उपकरणे आणि चारशे स्वयंसेवक, पन्नास जेसीबी, बावीस रंपर, तीस ट्रॅक्टर, पाच पोकलेनच्या मदतीने Nilesh Lanke प्रतिष्ठान तसेच आपला मावळा संघटनेचे चारशे स्वयंसेवक तसेच स्थानिक कार्यकर्त्यांच्या मदतीने ही मोहीम राबविण्यात आली. याशिवाय या मोहिमेत सहभागी झालेल्या खाजगी व शासकीय डॉक्टरांच्या टीमने अतिवृष्टीमुळे ज्या ग्रामस्थांना आजार झाले आहेत त्यांची तपासणी करून उपचार करण्यात आले, औषधेही देण्यात आली.
त्याचप्रमाणे जनावरांची तपासणी करण्यात आली. पशुवैद्यकीय डॉक्टरांच्या टीमने प्रत्येक गावातील प्रत्येक गोठ्यात जाऊन जनावरांची तपासणी केली. आवश्यक तिथे उपचार करून औषधेही देण्यात आली. या टीममध्येही पस्तीस खाजगी व शासकीय अधिकारी सहभागी झाले होते. भोरवाडी येथील शेतकऱ्याच्या गायीच्या पोटातील वासरू आडवे आले असता टीममधील डॉक्टर कासार व डॉक्टर जगताप यांनी तिथे जाता सेवा दिली. त्यामुळे गाय व वासरू दोघांचेही प्राण वाचले. अशा प्रकारे लोकनेते खासदार Nilesh Lanke यांची जनतेशी जुळलेली नाळ यावेळी दिसून आली. म्हणूनच ते जनतेच्या मनातले नेते झाले आहेत.
आम्ही लोकांची परिस्थिती पाहिली, आम्ही त्या ठिकाणी किराणा पोच केला. नंतर जनावरांचा आक्रोश पाहिला, आम्ही जनावरांना चारा पोच केला. पण आज लोकांना गावात दूध घालायला यायचं म्हणलं, गावात यायचं म्हणलं तर रस्ते नाही राहिलेले. तर आम्ही आमच्या पद्धतीने आमच्या मावळा संघटना असो किंवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आज या ठिकाणी रस्त्यांची डागडुजी तरी प्राथमिक स्वरूपाची करण्याचं काम चालू आहे. या भागातील सारोळा असो, तुमचं वाळकी असो, या अकोळनेर असो, जाधववाडी, खडकी, भोरवाडी, सोनेवाडी या गावांमध्ये अशी आमची ही संघटना आता आताच्या पद्धतीने काम करत आहे आणि प्राथमिक स्वरूपाची डागडुजी करत आहे. त्याचबरोबरीने पशु वैद्यकीय डॉक्टरांची टीम सुद्धा आमची या भागामध्ये फिरत आहे. त्याचबरोबरीने आरोग्य विभागाची टीम सुद्धा त्या ठिकाणी लोकांची तपासणी करत आहे. ही सगळी यंत्रणा घेऊन आम्ही आज फील्डवर खऱ्या अर्थाने काम करत आहोत.